फराळासाठी आमंत्रित केलेल्या पाहुण्यांसाठी आपण नाश्ता सिरीज चालू केली होती आणि आजच्या नाश्ता सिरीजमध्ये आपण बघणार आहे एकदम गाडीवरती मिळतात तसा वडापाव कसा बनवायचा ही रेसिपी. त्यासाठी मी इथे 1-1.5 किलो बटाटे घेतले असेल. आता तुम्हाला किती प्रमाणात हा नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बटाटे व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि बटाटे आपल्याला उकडायला लावायचे. आता बटाट्या वड्यांसाठी बटाटे उकडून घेतोय, त्यामुळे जास्त उकलेपर्यंत किंवा पाणी सुटेपर्यंत बटाटे उकडून घ्यायचे नाही, तर अगदी 6-7 शिट्ट्या करून बटाटे उकडून घ्यायचे. बेसन पीठ घेतलेले, नेहमीचंच दिवाळीला जे दळून आणलेले तेच बेसन पीठ मी इथे घेतलेले. ओवा घालायचा आहे, हिंग घालून घ्या, हळद घालून घ्या, मीठ चवीप्रमाणे यामध्ये घालून घ्या आणि पाणी घालून हे पीठ घट्टसर खलून घ्यायचं आहे आपल्याला इथे. आता इथे मी लाल तिखट वगैरे काही वापरलेलं नाही, एकदम प्लेन असं ओवा, हळद, हिंग, मीठ एवढंच घालायचं आहे. सोडासुद्धा आपल्याला यामध्ये अजिबात वापरायचा नाही आहे. असं पाणी घालायचं आणि या पद्धतीने आपल्याला घट्टसर पीठ खलून घ्यायचे. जास्तही घट्ट खलू नका आणि जास्तही पातळ खलू नका, तर पिठाची व्यवस्थित अशी घट्टसर पिठाची धार तुटली पाहिजे असं पीठ इथे खलून घ्यायचं आहे. पीठ खलून घेतलं, साईडला ठेवून घ्या आणि नंतर ना भाजीसाठी ठेचा बनवून घ्या. धने, जिरे आणि बडीशेप आवर्जून त्यामध्ये घ्यायचे. त्यानंतर ना लसूण आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा. जेव्हा तुम्ही बटाट्या वड्यांची भाजी बनवणार तेव्हा लसणाचा वापर आपल्याला यामध्ये भरपूर करायचा आहे. आलं घेतलेले, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेऊन हा ठेचा आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. ठेचा करताना पाणी वगैरे काही घालायचं नाही, तर असंच आपल्याला तो मोठा मोठा वाटून घ्यायचा आहे. बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत आपले बटाटे उकडले होते. बटाटे गार होऊन द्यायचे आणि मग सोलून घ्यायचे, किंवा दुसरी एक टीप तुम्ही इथे वापरू शकता. जर तुमचे बटाटे खूप शिजले असेल, बटाट्यातून पाणी सुटत असेल, तर अशा वेळेस बटाटे सोलले तर थोड्या वेळासाठी ते फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे बटाट्याला असा कडकपणा येतो. बटाटे सोलून घेतलेले बघू शकता, अजिबात बटाटे उकडलेले म्हणजे चीर गेलेली नाही आहे, तर असे कडकसर शिजून घेतलेले. भाजी बनवून घेऊया. बटाट्या वड्यांची भाजी बनवते, त्यामुळे तेलाचा वापर थोडासा आपल्याला इथे जास्त करायचा आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी मोहरी, कढीपत्ता घालायचा आहे आणि जो केलेला ठेचा आहे तो ठेचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. ठेचा चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, कच्चा वगैरे अजिबात ठेवू नका, व्यवस्थित भाजा, म्हणजे मिरची जास्त तिखट लागणार नाही किंवा ती बाधणार नाही तुम्हाला.
नंतर ना त्यामध्ये हिंग आणि हळद घालून घ्या. व्यवस्थित कोथिंबीर असेल कोथिंबीर घालून घ्या. व्यवस्थित परत एकदा ठेचा हलवून घ्या मसाला आणि नंतर ना बटाटा कुस्करून यामध्ये घाला. बटाट्या वड्यांची भाजी बनवतोय त्यामुळे बटाटा पूर्ण तुम्हाला इथे फोडून घ्यायचा आहे, मोठा अजिबात ठेवू नका किंवा मॅचरच्या साहाय्याने तुम्ही या पद्धतीने बटाटा मसाल्यामध्ये मिक्स करू शकता, म्हणजे हलवायला जास्त वेळ लागणार नाहीये किंवा तुमचा हातसुद्धा दुखणार नाही. जर तुम्ही भाजी मोठ्या प्रमाणात करत असाल, जास्त करत असाल तर तुम्ही ही टीप वापरू शकता. भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली की भाजीवरती हलवून घ्या आणि नंतर ना भाजी झाकून ठेवायची आणि झाकून ठेवल्याच्या नंतर ना आपल्याला वाफेवरती कमीत कमी 6-7 मिनटं तिला बारीक गॅसवरती वाफ देऊन घ्यायची. या पद्धतीने व्यवस्थित भाजी परतल्यामुळे छान तेल त्यामध्ये मुरतं, मसाला चांगला मुरला जातो, बटाट्याचा व्यवस्थित मेंढा होतो आणि वडासुद्धा मग टेस्टी लागतो. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. गॅस इथे बंद करायचा आहे आणि पसरून आपल्याला ही गार करायला ठेवायची. भाजी पूर्ण गार झाल्याशिवाय अजिबात वडे करायला घेऊ नका. गरम भाजीमध्ये जर तुम्ही वडे बनवले तर वडे तेलकट होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडे कुरकुरीत होणार नाही, तर ते लगेच असे नरम पडतील. वड्याची भाजी या पद्धतीने अशी सुकी व्हायला पाहिजे, पातळ वगैरे अशी नको, तशी ड्राय झाली पाहिजे. असे आपल्याला भाजी आपल्याला इथे वड्यांसाठी नेहमी बनवून घ्यायची. वडे इथे थापून घ्यायचे. वड्या लिंबा एवढ्या आकाराचे बटाट्याच्या भाजीची गोळी करून पातळसर असा वडा आपल्याला इथे थापवून घ्यायचा आहे. तर वडे इथे या पद्धतीने बाकीचे वडे थापून घ्यायचे आणि मग वडे आपल्याला इथे करायला घ्यायचे. आता पीठ परत एकदा हलवून घ्यायचे आणि मग वडे तेलामध्ये सोडायचे. वडे जेव्हा सुरुवातीला तेलामध्ये सोडणार आहे तेव्हा तेल चांगलं तापलेलं पाहिजे. गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती वडे तेलात सोडायचे. वडे कधीही तुम्ही बारीक गॅसवरती तळून घेऊ नका, नाहीतर वडे तुमचे तेलकट होतात. ते मोठ्याच गॅस ठेवायचा आहे आणि वडे चांगले तळून घ्यायचे. वडे तळायला जास्त वेळ लागत नाहीये, पण बारीक गॅस करून तुम्ही वडे तळले ते खूप तेलकट होणार आहे, मग ते कुरकुरीत होणार नाही, नरम पडेल. तर असं करायचं नाही, तर गॅस मोठा ठेवायचा, तेल चांगलं तापलेलं पाहिजे. याच पद्धतीने बाकीचे जसे लागेल तसे गरमागरम वडे तळून घेऊ शकता. आता इथे हिरवी चटणी मी बनवून घेतलेली आहे. कशाची, तर पुदिना, हिरवी मिरची, आलं, मीठ, मिरची घालून ही चटणी बनवून घेतलेली आहे आणि चिंच गुळाची चटणी मी इथे आंबट गोड घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पावाला लावून चटणी खाऊ शकता, वडापाव खाऊ शकता किंवा प्लेनसुद्धा, म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही पाहुण्यांना ताटामध्ये वाढू शकता. अशा पद्धतीने आपण दिवाळीत आलेल्या पाहुण्यांसाठी घाई गडबडीत झटपट हा नाश्ता.